सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्गशीर्ष गुरुवार जवळ येत आहेत आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार पडणार आहेत किंवा कधी चालू होत आहेत, तर ही सविस्तर माहिती आपण आज आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे, तर मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होतोय. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. तर यंदा दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचे व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थींचे व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. एकोणीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत हे असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचं व्रत देखील असणार आहे. तर आपल्याला पूजा कशी मांडायची, तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. तो चौरंग व्यवस्थित पुसून घ्यावा. त्यानंतरून त्यावरती एक लाल कलरचे कापड तुम्ही अंथरायचे आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या कलरचे चालेल. तर तुम्ही चौरंगावरती तो कपडा आथरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरून आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. त्यानंतरून दिव्याला आसन देऊन दिव्याला प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरून चौरंगावरती आपल्याला सर्वात प्रथम श्री गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. तांदळाचे आसन देऊन गणपती बाप्पाची मूर्ती किंवा मूर्ती जर नसेल तर तुम्ही सुपारी देखील ठेवू शकता. हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरून जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर फोटो तुम्ही चौरंगावरती ठेवायचा आहे आणि जी महालक्ष्मी व्रताची प्रत असते ती देखील तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतरून चौरंगाच्या मध्यभागी एक कलश स्थापन करायचा आहे. तर तो कलश घेऊन स्वच्छ करून आपल्याला चारही बाजू बाजूंनी चारही बाजूंनी आपल्याला अष्टदिशा कुंकवाने ओढायच्या आहेत. त्यानंतरून त्यामध्ये पाणी भरायचं आहे. पाणी भरून कलशामध्ये दुर्वा, पैसे आणि सुपारी घालायची आहे. आंब्याची पाच पाने ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळची जी शेंडी आहे ही वरच्या दिशेने असावी. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कलशाला ब्लाऊज पीसने सजवू देखील शकता.
या पद्धतीने आपण कलशाला पूर्ण काही तयार केल्याच्या नंतरून तो कलश आपल्याला चौरंगाच्या मध्यभागी तांदळाचे अष्टदल काढून त्यावरती कलशाला स्थापन करायचं आहे. जर तुम्हाला अष्टदल नाही जमले तर तुम्ही जी तांदळ जे आहे तर तांदळाचे आसन देऊन तुम्ही स्थापन करू शकता. तर कलश स्थापन झाल्याच्या नंतरून आपल्याला कलशाची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुमकुम, अक्षता वाहून, फुले वाहून तुम्ही देवीला गजरा देखील लावू शकता. गजराची जी वेणी असते ती तुम्ही लावू शकता आणि देवीची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरून देवीला विडा अर्पण करायचा आहे. तर नागे नागवेलीचे दोन पानं आणि त्यावरती सुपारी, खोबरे, खारीक, बदाम, हळकुंड हे तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. प्रसाद म्हणून तुम्हाला साखर किंवा खडी साखर किंवा गूळ खोबरे तुम्ही देवीला ठेवू शकता. आणि त्यानंतरून पाणी देखील तुम्हाला लोटीमध्ये पाणी ठेवायचं आहे. फळ फ्रूट देखील तुम्ही पाच फळे या ठिकाणी ठेवायचे आहेत. माझ्याकडे सध्याला एकच फळ अवे अवेलेबल होतं, त्यामुळे मी एकच ठेवलं आहे, कारण ही पूजा तुम्हाला दाखवायची होती त्यामुळे. परंतु ज्यावेळेस उपवास आपले चालू असतील त्यावेळेस आपल्याला आवर्जून पाच फळं हे घेऊन यायचे आहेत. त्यानंतर म्हणजे सर्व काही आपली पूजा पूर्ण पूर्ण झाल्याच्या नंतरून आपल्याला ही जी महालक्ष्मी व्रताची जी प्रत आहे याच्यामध्ये एक कथा आहे, ती कथाचे आपल्याला पठण करायचे आहे आणि कथाचे पठण झाल्याच्या नंतरून शेवटून महालक्ष्मीची यामध्ये आरती आहे. तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाची आरती करायची आहे, त्यानंतरून माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि नंतरून घालीन लोटांगण ही प्रार्थना म्हणून आपल्याला पूजेची सांगता करायची आहे. ज्या दिवशी आपले व्रत चालू होईल, ज्या दिवशी आपण व्रत करू त्या दिवशी आपण जे बी आपण स्वयंपाकामध्ये बनवले असेल गोडाचे ते आपल्याला देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. देवीसमोर नैवेद्य ठेवल्याच्या नंतरून काही टायमाने तोच नैवेद्य तुम्ही स्वतः खायला घेऊ शकता किंवा दुसऱ्या दिवशी तो गाईला तुम्ही देऊ शकता. तर आपल्याला व्रत कसं करायचं आहे तर मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा जी असते, तर यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे भेटले जातात. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे आणि पोशाख उपलब्ध आहेत. तर दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा आपल्याला अर्पण करायचा आहे आणि गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळ संध्याकाळी घटाची आपल्याला पूजा करायची आहे. महिला दिवसभर उपवास करायचा आहे महिलांनी आणि संध्याकाळी महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचा चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने आपल्याला ओटी भरायची असते. त्याशिवाय महिलांना हळदी, कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करायचं असतं. तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे म्हणजे तुम्ही दूध, फळं हे घेऊ शकता. आणि जर कोणा जर कोणी गोळ्या खात असेल, काही आजारी असेल तर त्यांनी साबुदाणा खिचडी जरी खाल्ली तरी देखील चालते.
कारण कारण या उपवासाला तिखट खायचे नाही असे म्हणत असतात, परंतु जर तुम्हाला गोळ्या खायच्या असतील तर तुम्ही अगदी निरंकार असा उपवास पकडू नका. तर या पद्धतीने आपल्याला गुरुवारचा उपवास पकडायचा आहे व या पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.